बिर्याणी मटण खात असतानाच समोर आला चित्ता. ताटात घातलं तोंड आणि पुढे जे घडलं ते पाहून तुम्ही सुद्धा हैराण व्हाल. चित्त्याचा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होतोय. काही शेख मंडळी जेवण करत असताना या चित्त्यानं त्यांच्या ताटात तोंड घातलं आणि पुढे जे घडलं ते पाहून तुम्ही सुद्धा विचार कराल, नक्की काय घडलं. तर या व्हिडिओची हकीकत जाणून घेण्याआधी चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. चित्ता अत्यंत खतरनाक शिकारी म्हणून ओळखला जातो, कारण पृथ्वीवरील सर्वात वेगवान प्राणी आहे. ताशी एकशे वीस किलोमीटरच्या वेगानं तो हल्ला करतो. त्यामुळे चित्त्यापासून वाचणं काही सोपं काम नाही. पण विचार करा, जर एखादा खतरनाक शिकारी जर अचानक तुमच्यासमोर आला तर तुम्ही काय कराल? असाच काहीसा प्रकार या व्हिडिओमध्ये घडल्याचा आपल्याला पाहायला भेटतं. काही लोक मटण बिर्याणीचा आनंद घेत असताना अचानक चित्त्यानं त्यांच्या ताटात तोंड घातलं आणि व्हिडिओ पाहून तुम्हाला देखील आश्चर्य वाटेल. तर हा व्हिडिओ यूज लायन किंग या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आला आहे. या व्हिडिओमध्ये तुम्ही काही शेख मंडळी बिर्याणी पार्टीचा आनंद घेताना पाहू शकता. ही बिर्याणी खात असतानाच अचानक एक चित्ता येतो आणि थेट त्यांच्या ताटात तोंड घालून खाऊ लागतो. अर्थातच हा चित्ता पाळीव असल्यामुळे तो कोणावरही हल्ला करू शकत नाही. उलट ही मंडळी अत्यंत प्रेमानं त्याला बिर्याणी खाऊ घालत आहे. तर या संपूर्ण घटनेवरती तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. अरेबियन देशांमध्ये राहणाऱ्या शेख मंडळींना चित्ता, वाघ, सिंह असे जंगली शिकारी पाळण्याची फार हौस असते. असं मानतात या प्राण्यांच्या माध्यमातून हे लोक आपली श्रीमंती आणि ताकद दर्शवण्याचा प्रयत्न करतात. तर या व्हिडिओवरती तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.